कोणत्याही कायदेशीर प्रकरणामध्ये पुरावा हा अनन्यसाधारण महत्वाचा असतो. आणि आता जसा जसा काळ बदलला, तांत्रिक प्रगती झाली, तसं पुराव्याचं सुद्धा स्वरूप बदलत गेलं. आता डिजिटल स्वरूपामध्ये सुद्धा पुरावा द्यायची सोय आपल्याकडे आहे आणि त्या अनुषंगाने काही कायदेशीर तरतुदी सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. मात्र जेव्हा आपण कोणत्याही पुराव्याचा विचार करतो तेव्हा त्या पुराव्या इतकीच तो पुरावा मिळवण्याची पद्धत सुद्धा अनन्यसाधारण महत्वाची असते. म्हणजे गैरमार्गाने एखाद्याच्या अपरोक्ष किंवा एखाद्याला फसवून मिळालेला पुरावा कायद्याच्या कसोटीवर टिकेलच असं नाही. मग अशा वेळेला प्रश्न असा येतो की समजा एखाद्या पती पत्नीमध्ये वाद आहे आणि पतीने पत्नीच्या नकळत तिच्या व्हॉट्सॲपच्या चॅटचा पुरावा न्यायालयामध्ये सादर केला तर असा पुरावा न्यायालयात दाखल करता येऊ शकतो का, किंवा असा पुरावा न्यायालय ग्राह्य धरू शकतं का? हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण पती पत्नीमधले वाद आणि व्हॉटसॅप आणि त्याच्यावरचं संभाषण हा आपल्या समाजाचा अविभाज्य भाग आहे. आता या प्रकरणामध्ये झालं काय होतं, तर पती पत्नीमध्ये वाद होता. पतीचा असा आरोप होता की पत्नी जी आहे ती एकनिष्ठ नाही आणि तिचे पतीशिवाय कोणाशी तरी संबंध म्हणा किंवा प्रेमसंबंध वगैरे आलेले आहेत. आता कोणत्याही परिस्थितीमध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या चारित्र्याचा पुरावा आणायचा असतो तेव्हा ते अत्यंत कठीण असतं. म्हणून या पतीने काय केलं, तर पत्नीच्या मोबाईलमध्ये काहीतरी ॲप किंवा सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलं, ज्या योगे तिच्या व्हॉट्सॲपचे सगळे संदेश किंवा सगळे चॅट पतीच्या मोबाईलवर उपलब्ध झाले आणि मग त्या चॅटमधले काही चॅट त्यांनी पुरावा म्हणून न्यायालयामध्ये दाखल केले. जेव्हा आपल्या अपरोक्ष मिळवलेले व्हॉटसॅप संदेश पतीने दाखल केल्याचं पत्नीच्या लक्षात आलं तेव्हा साहजिकपणे पत्नीने त्यावर आक्षेप घेतला, पण न्यायालयाने तो आक्षेप फेटाळला आणि त्याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. जे प्रकरण Madhya Pradesh आतलं असल्यामुळे Madhya Pradesh उच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण गेलं. आता या प्रकरणाच्या वस्तुस्थितीचा जर आपण विचार केला तर एकीकडे पुरावा आणि दुसरीकडे वैयक्तिक गोपनीयता या दोन गोष्टींमध्ये द्वंद्व आहे. मग अशा परिस्थितीत काय करायचं? या प्रकरणांमध्ये अशा प्रकारे मिळवलेला पुरावा ग्राह्य धरायचा का, सादर करायला परवानगी द्यायची का, असे काही महत्त्वाचे प्रश्न Madhya Pradesh उच्च न्यायालयासमोर होते. आता Madhya Pradesh उच्च न्यायालयाने त्या निकालामध्ये नक्की काय म्हटलंय, काय महत्त्वाचे मुद्दे मांडले ते आपण बघूया.
उच्च न्यायालय म्हणतं, It is evident that right to privacy is recognized as a fundamental right under Article twenty-one of Constitution, but the same is not absolute right. In case of necessity, a law can be framed permitting invasion to life and personal liberty. म्हणजे जो गोपनीयचा अधिकार आहे, गोपनीयतेचा जो अधिकार आहे, तो संविधानानुसार दिलेला अधिकार असला तरी तो पूर्ण अधिकार नाहीये किंवा अनिर्बंध अधिकार नाहीये. कालमान परिस्थिती किंवा कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने ह्या अधिकारावर बंधनं आणली जाऊ शकतात. Section fourteen of Family Courts Act and Section one twenty two of Indian Evidence Act are some such statutory provisions which permits invasion to right to privacy. म्हणजे कौटुंबीक न्यायालय कलम चौदा आणि पुरावा कायदा कलम एकशे बावीस या अशाच काही तरतुदी आहेत ज्या तरतुदीच्या अनुषंगाने गोपनीयतेचा भंग अनुज्ञेय आहे किंवा गोपनीयतेचा भंग केला जाऊ शकतो. Most cases that come before the family court, the evidence sought to be marshalled would relate to the private affairs of the litigating parties. म्हणजे सर्वसाधारणतः कौटुंबिक न्यायालयापुढे जी सगळी प्रकरणं येतात आणि त्या सगळ्या प्रकरणांमधले वाद विषय म्हणा किंवा त्या संदर्भातले पुरावे म्हणा, हे सर्वसाधारणतः त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दलच असतात, यात काही वाद नाही. If section fourteen is held not to apply in its full expanse to evidence that infringes on a person's right to privacy, then not only of section fourteen but the very object of constitution of family courts shall be frustrated. म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर कलम चौदा अंतर्गत गोपनीयतेच्या भंगाला जर परवानगी नाही दिली तर त्यामुळे केवळ कलम चौदा नव्हे तर कौटुंबिक न्यायालय बनवण्याचा जो मूळ उद्देश आहे तोच विफल होईल. The family court is thereby freed of restriction of the strict law of evidence. The only test under section fourteen for a family court to receive the evidence, whether collected legitimately or otherwise, is based upon its subjective satisfaction that the evidence would assist it to deal effectually with the dispute. म्हणजे कलम चौदा अंतर्गत जेव्हा कौटुंबिक न्यायालयापुढे एखादा पुरावा येतो तेव्हा त्या पुराव्याची ग्राह्यता किंवा अग्राह्यता कशावर ठरते? तर तो नैतिकपणे, कायदेशीरपणे किंवा बेकायदेशीरपणे मिळवला आलाय याच्यावर नव्हे, तर सादर करण्यात आलेला पुरावा त्या वाद प्रकरणामध्ये जे काही वाद विषय आहेत त्याचा निकाल द्यायला किती उपयोगी किंवा निरुपयोगी आहे ह्याच्यावर त्याचं सगळं अवलंबित्व ठरतं. हा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल आहे. म्हणजे आजकालच्या जमान्यामध्ये पती पत्नी किंवा कोणीही आपण समाज माध्यमं वापरतो, समाज माध्यमातली विविध ॲप्स वापरतो आणि त्यामुळे बहुतांश वेळेला जर ह्या अशा लोकांमध्ये विशेषतः पती पत्नीमध्ये जर वाद आले, त्यामध्ये सुद्धा जर वैवाहिक वाद आले तर त्याच्या पुराव्यादाखल बरेचदा व्हॉटसॅप किंवा इतर समाज माध्यमांमधला आपला जो काही डेटा किंवा जो काही विदा असतो तो सादर केला जाऊ शकतो. आता अशा प्रकारे पुरावा सादर करायच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे रीतसर तुम्ही मागणी करू शकता, त्या व्यक्तीने जर नाकारली तर तुम्ही न्यायालयामध्ये अर्ज करू शकता की मला जो पुरावा द्यायचा आहे तो या माणसाकडे आहे, त्या माणसाच्या ताब्यात आहे, त्यामुळे त्याला तो सादर करण्यास सांगावं. पण हे सगळं कधी, हे सगळं सर्वसाधारण न्यायालयांमध्ये. कौटुंबिक न्यायालय आणि कौटुंबिक न्यायालयाचा जो विशिष्ट कायदा आहे तो मूळ याच उद्देशाकरता बनवण्यात आलेला आहे. कारण जर इतर वेळी म्हणजे इतर कायद्यांप्रमाणेच जर कडक वागणूक इथे द्यायची असेल तर कौटुंबिक न्यायालय कायदा किंवा कौटुंबिक न्यायालय या स्वतंत्र व्यवस्थेला तसा काही अर्थ उरणार नाही. आणि या निकालात म्हटल्याप्रमाणे जेव्हा आपण कौटुंबिक न्यायालयाचा विचार करतो तेव्हा तिथे बहुतांश सगळे जे वाद असतात ते पती पत्नीशी, त्यांच्या वैवाहिक एकंदर सगळ्या समस्यांशी आणि त्यांच्या आचरणाशी म्हणजे काहीसे गोपनीय आणि खाजगी बाबींशीच संबंधित असतात. म्हणून अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारे मिळवलेला पुरावा सुद्धा ग्राह्य धरला जाईल असा स्पष्ट निर्वाळा Madhya Pradesh उच्च न्यायालयाने या निकालाद्वारे दिलेला आहे. म्हणून या निकालाच्या अनुषंगाने पती आणि पत्नी या दोघांनीही आता सावधान राहणं गरजेचं आहे. कारण तुमच्या व्हॉट्सॲपचा किंवा तुमच्या कुठल्याही इतर डिजिटल साहित्याचा गैरप्रकारे, बेकायदेशीरपणे किंवा तुमच्या अपरोक्ष जरी कोणी वापर केला आणि उद्या तो पुरावा म्हणून सादर केला, विशेषतः तुमच्या जोडीदाराने म्हणजे पतीने किंवा पत्नीने, तर तो ग्राह्य धरला जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आपण आपलं जे काही सगळं असेल, मग मोबाईल असेल, त्यामधले विविध ॲप असतील, त्यामधला डेटा असेल, हे सगळं कायम सुरक्षित राहील याची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर ती काळजी आपण घेतली नाही आणि त्याचा गैरवापर झाला आणि तो उद्या पुरावा म्हणून सादर झाला तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला बरे वाईट परिणाम भोगायला लागू शकतात, हे प्रत्येकाने कायम ध्यानात ठेवावं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. Madhya Pradesh उच्च न्यायालयाच्या ज्या प्रकरणामध्ये हा निकाल दिलेला आहे त्याचा क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तो घेऊन तुम्ही ती कॉपी जर तुम्हाला हवी असेल तर डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद.